महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात एम पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण होऊन अधिकारी होण्याचं स्वप्न अनेक तरुण बघत असतात. या परीक्षेत वारंवार प्रयत्न केल्यानंतरही विद्यार्थ्यांना अपयशाचा सामना करावा लागतो. पण एम पी एस सी परीक्षेच्या निकालात अकोला जिल्ह्यातील मामा भाच्याच्या एका जोडीने कमाल केली आहे. दोघांनीही एकाच वेळी एम पी एस सी परीक्षेत यश मिळवलंय. हे मामा भाचे अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील शिर्ला गावातले आहेत. या मामा भाच्याच्या जोडीपैकी मामाचं नाव Rajendra Ghuge तर भाच्याचं नाव Pratik Parwekar असं आहे. Rajendra Ghuge यांनी परीक्षेत एस सी प्रवर्गातून चौदावं तर Pratik Parwekar यांनी चौथं स्थान मिळवलंय. आर्थिक अडचणींवर मात करून हे मामा भाचे राज्य शासनामध्ये क्लास वन अधिकारी म्हणून रुजू होणार आहेत. राज्यात काका पुतण्यांच्या जोडीची अनेकदा चर्चा होत असते, पण एम पी एस सीच्या निकालानंतर मामा भाच्याच्या जोडीची चर्चा सुरू झाली आहे.